नमस्कार, संजीव कुमार चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण हे जे झाड दाखवतो मी आपल्याला, हे झाड आहे शिरस. हा शिरस वृक्ष जो आहे हा आपल्याला सर्वत्र आढळतो, सर्व जाग्यावर सहजरित्या दिसतो आपल्याला. रस्त्याच्या कडेला आहे किंवा रस्त्याने कुठल्या सरकारने तर आज इतके झाडं लावलेले आहे, खूप रस्त्याच्या हायवेच्या कडेला आहे, सगळ्या जागेवर हे आता आपल्याला झाडं बघायला भेटतात. कारण हे झाड विशाल झाड असतं, याची सावली दाट असल्या कारणामुळे हे झाड जास्त प्रमाणात लावल्या गेले आहे आता. तर मित्रांनो, आपण आज शिरस या झाडाची औषधी उपचार काय असतो आणि कुठल्या आजारावर उपयोग होतो याची माहिती घेऊया. त्याच्या अगोदर आपण जर कधी संजीव कुमार या चॅनलवर नवीन असल्यास तर लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, हा चॅनल व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये पोहोचते करा. ज्या आजारांची मी माहिती देणार आहे, गरज पडलीच ते त्यांनासुद्धा उपयोगी पडेल. इतका कारगर हा व्हिडिओ आजचा. हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, खूप उपयुक्त व्हिडिओ आहे. मित्रांनो, जर कधी कुठल्या व्यक्तीचं, मग स्त्री असो पुरुष असो, अर्ध शिशी म्हणजे अर्ध डोकं कोणाचं जर कधी दुखत असेल, कुठल्या व्यक्तीचं डोकं जर कधी दुखत असेल तर त्याच्यावरती हे एकदम कारगर औषध आहे. तर याचा उपयोग कसा करायचा आपल्याला? आता बघा, या झाडाची शेंग आहे, हे बघा, या झाडाची शेंग आहे, ही आता कच्ची आहे, त्याच्यामुळे आपल्याला हिरवी दिसते. तर थोडी ही जशी जशी वाळत जाणार तस तिचा हिचा कलर जो आहे कॉफी कलर होणार. तर आता याचा उपयोग, याच्यामध्ये जे बी निघणार आहे बघा, याच्या आत जे बी आहे ते बी काढून घ्यायचं आहे, कुटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वस्त्रगाळ चूर्ण करून घ्यायचं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस आपण डोकं दुखण्याच्या अगोदर, डोकं ज्यावेळेस दुखायला सुरुवात होती त्यावेळेस ह्या बीची जी पावडर बनवलेली आहे आपण, ती आपण जसं तपकीर घेतो आणि नाकात ओढतो त्या पद्धतीनंच याची पावडर घ्यायची आहे आणि पूर्ण जोरात आपण मस्तकापर्यंत त्याचा झटका गेला पाहिजे इथपर्यंत नाकात ओढायची आहे. असा जर कधी आपण 2 ते 3 दिवस नस्य घेतलं, याला नस्य म्हणतो, हे असं जर कधी आपण 2 ते 3 दिवस जर कधी नस्य घेतलं तर आपलं अर्ध शिशी दुखणंसुद्धा पूर्णपणे बंद होऊन जातं. हे 2 ते 3 दिवसातच आपलं अर्ध शिशीचं दुखणं बंद करतं. आता मित्रांनो, ह्या वृक्षाचं, शिरीष या वृक्षाचं दुसरं काम तर मित्रांनो, बरेच लोक वयामानाप्रमाणे म्हणा किंवा कुठल्या आघात होऊन किंवा अशा काहीतरी याच्याने देखील दात आपल्या हालायला लागतात की कुठलं तरी केमिकल लागल्यामुळे सुद्धा दात हलतात. तर त्याच्यावर खूप उपयुक्त हे झाड आहे. तर मित्रांनो, अशा लोकांनी हे बघा, ही शिरसची साल आहे. ही साल आणायची आपण, हिला कुटून घ्यायची आहे. जास्त बारीक कुटून घेण्याची गरज नाही, हिला दरदर कुटून घ्यायची आहे. एक ग्लासभर पाण्यात टाकून आपल्याला उकळून घ्यायची आहे. उकळून घ्यायल्यानंतर पाणी गाळून घ्यायचं आहे आणि कोमट पाणी असताना आपल्याला याच्या गुळण्या करायच्या आहेत. गुळण्या करायच्या आणि परत थंड पाण्याच्या गुळण्या करायच्या. असे आपण जर कधी एक लगातार 2-4 दिवस जर कधी केलं तर हलणारा दातसुद्धा पूर्णपणे घट्ट होतो. इतकं हे कारगर याची साल देखील आहे. आता मित्रांनो, तिसरं काम, शिरस या झाडाचं तिसरं काम, बहुतेक माझ्या मित्रा लोकांना लघवीतनं धातू जातो किंवा धातू हा स्राव जास्त प्रमाणात होतो, लघवीतनं जातो किंवा स्वप्नदोष सारखे सारखे होत असतात. अशा लोकांना खूप मोठं वरदान आहे. याच्या अगोदर देखील मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर अशा लोकांना हे झाड खूप उपयुक्त आहे. ह्या झाडाच्या शेंगांच्या बिया काढून घ्यायच्या आपल्याला आणि ह्या बिया आपण कुटून घ्यायच्या आहे, बारीक पावडर करून घ्यायची, वसरगाळ पावडर करून घ्यायची आपण. आणि ही वसरगाळ पावडर 5 ग्रॅम एक ग्लासभर दुधात टाकून जर कधी आपण सकाळीच खाली पोट घेतोय, 1 तास काही खायचं नाही, असं जर कधी आपण सकाळीच आणि संध्याकाळी 2 वेळेस जर कधी करत असलोच, घेत असलो दुधातून, तर आपल्या जो धातू पातळ झालेला असतो तो धातूसुद्धा घट्ट होतो. इतकं हे कारगर औषध आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन वनस्पत्या आणि वृक्षांची माहिती घेण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. नमस्कार.